पाहू शकता होर्टी यात्रेमध्ये कशा प्रकारच्या गायी आहेत. मला गाब आहे का आता? गाब आहे. किती वेळ त्याला? सहा महिन्याची गाब आहे. किती वेळ त्याला? पहिलं दुसरं? वळू भरला की इंजेक्शन? वळू भरला की इंजेक्शन? गोळी क्रॉस कोणतं का? कोणता हा वळू क्रॉस केला? काय किंमत सांगितली? हां, पस्तीस. पाहू शकता गाई शांत आहे. मालकाचं नाव पत्ता सांगा की. हां, पाहू शकता काचत हात घालून देते. हम्म, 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 हम्म.
ಗಬ್ಬದ.
मालक आहे सर, मालक नाव सांगा.
ಹ್ಞೂ, ನಾವು ಶರಣಪ್ಪ ಮಲ್ಕಪ್ಪ ಸಗರ್ನಾಡ.
हां, शरणप्पा मलकाप्पा शगरनाड, गाव
ಸಗರ್ನಾಡ. ಹಾಂ, ಬೈನೂರು,
बहिनूर, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
ಇಂಡಿ.
Mobile number?
Mobile number ಜರ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳೋಣ. ತಂದಿಲ್ಲ. ಯಾವ್ದಕ್ಕೆ ಬೇಕು?
हां, seven two five nine one two four five eight nine.
Seven two five nine one one two four five eight nine.
पाहू शकता खिल्लार गाय. मालक तुमचे आहे का?
हां,
किती वेळ त्याला गाब आहे?
आता पहिले स्टार्टिंगला आहे.
पहिले येताल गाब आहे. वळू भरला की इंजेक्शन केलं आहे?
वळू भरलेलं आहे.
कुठला वळू भरला?
सोलापूरचं.
सोलापूरचा. कोणाचा?
पाटलाचं.
कोणत्या गावचा?
आपलं ह्याचं हो, वडकबाळाचं.
हां, वडकबाळ.
वडकबाळ.
किती महिन्याची गाब आहे आता?
चार महिन्याच्या.
चार महिन्याचे. काय किंमत सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा की.
माझं नाव सोमनाथ हिरू चव्हाण. रा हिरू चव्हाण, राहणार मदरेगाव, दक्षिण सोलापूर.
सोमनाथ हिरो चव्हाण, राहणार मद्रेगाव, दक्षिण सोलापूर. Mobile number?
Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी एकसष्ट एकोणतीस चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकसष्ट एकोणतीस चौऱ्याहत्तर.
एकोणऐंशी एकसष्ट एकोणतीस चौऱ्याहत्तर.
गाय पाहू शकता, मोठे डोळे आहेत, कान बारीक आहेत, घट्ट शरीर आहे आणि आखीव रेखीव आहे आणि एकदम शिंगाला जबरदस्त आहे. गावरान काजळी खिल्लार जबरदस्त आहे. पाहू शकता एकदम आटोपशीर जेवढ्यात तेवढं शरीर यष्टी आहे आणि अजिबात वावगं शरीराला बाकीचं काही नाही आणि एकदम शिंगाला चेहरेपट्टीला खूप सुंदर आहे. पाहू शकता पहिले वेताला आहे तरी कासत हात घालून देते. शांत आहे, शांत आहे म्हणायचं. व्यवहारात कमी जास्त होतील. ठीक. आदत आहे. किती महिन्याचं खोंड आहे?
हे एक वरीस चार महिन्याचं आहे.
चौदा महिन्याचं आहे, म्हणजे सोळा महिन्याचं आहे. काय किंमत सांगितली?
याची दीड लाख रुपये साहेब.
दीड लाख रुपये सांगताय.
हां,
कुठं वापरलाय, पळवलाय, कुठल्या वळूची पैदास आहे ही?
हे आपलं खिलारी ओळीचं आवडतं साहेब. पुण्यात आणलं आपण,
घेत घेतलाय पुण्यातनं. कुठनं आणला?
आपलं सासवडमधलं.
सासवडमधून घेतलाय. कोणाकडून?
ते पुण्यावाले व्यापारी एक आहे, त्याच्याकडनं घेतलं.
हां, त्यांच्याकडून घेतलाय.
हम्म.
चालते. ज्यांना कोणाला खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. गाय पण यांच्याकडेच आहे, पाहू शकता. धन्यवाद मालक. गाब आहे का?
गाभ आहे.
किती वेळ त्याला?
आठ महिने झाले.
आठ महिने. वळू भरला की इंजेक्शन?
हं?
वळू भरला की इंजेक्शन केलं?
या गोळी मला ना इंजेक्शन
कुठला वळू भरलाय?
आपल्या इथं गावातच चिकमनूर भुयार म्हणून येते आपल्या गावात.
कोणत्या गाव? भुयार गावचा.
हां,
काय किंमत सांगतात?
सांगितलं पन्नास.
पन्नास हजार रुपये सांगतात. मालकाचं नाव पत्ता सांगता? किती वेळ त्याला गाब आहे? वेत वेत
ಮತ್ತೊಂದು ಅದ್ರಂಗೆ ಯಾರು ನೋಡು.
सुवा लागे. पाहू शकता जवार खिल्लारमधून आहेत. पाहू शकता दुधाची वंशावळ होईल. खूप मोठी सड आहेत आणि कासाचा आकार पाहू शकता जबरदस्त आहे. दुधाच्या मापात गाय होणार. मालकाचं नाव?
रमजान देवीलाल मकानदार,
रमजान हेवीलाल मकानदार. गाव चिक चिकमनूर, तालुका इंडी, जिल्हा Vijapur.
चिकमनूर, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
Mobile number
Seven double three
seven double three eight four seven two eight nine two.
eight four seven two eight nine two.
Okay. पाहू शकता अशा प्रकारची पण भरपूर गाय आहेत. पाहू शकता अशा प्रकारची वासरं खाण्यापिण्याला आबळ झालेली. पाहू शकता वासरू खूप चेहऱ्याला सुंदर आहे, नाजूक आहे. परत खाण्यापिण्याची आबळ आणि आखीव रेखीव देखणं आहे. खाणे मालक तुमचे आहे काय? काय कालवड आहे खाली? काय किंमत सांगितली?
गाई खोंडाचं का नुसतं कालवडीचं
सेपरेट सेपरेट देणार आहे का एकत्र देणार आहे?
एकत्र आलं तर एकत्र देणार आहे.
एकत्र किती किंमत सांगताय?
एकत्र पस्तीस हजार सांगितलं दोन्हीचे.
एकत्र पस्तीस आणि फक्त कालवडीची
तर कालवडीचं म्हटलं तर वीस हजार किंमत.
वीस हजार रुपये.
जातीवंत कालवड आहे ते का चांगलं.
कुठल्या वळूची कालवड आहे?
<clears throat> चणेगावचा.
चनेगाव.
हा, हे आपलं धुळखेड वळू मस्त चार पाच आहेत चणेगावला.
कोणते चनेगाव? चनेगावला कुठं वळू आहे? कुणाकडे वळू आहे?
पंडितचा आहे, नाईक नाईकचा आहे आणि गणूचा आहे.
हां,
असं चार चार ओळ आहेत.
कोणत्या लाईनचं वळू आहे? कोणत्या लाईनच्या वळूची?
एक नंबर कोसा खिल्लार ओळ आहेत.
कोणत्या वळूची पैदास आहे?
हे हे नाईकचं ओळ ओळच आहे.
हां, नाईकच्या वळू.
हा, जुना विकलाय, दुसरा आहे की त्याचाच त्याचाच पिल्लू सांभाळलाय परत त्यांनी.
नाईकाने वळू विकला ना आता.
जुना जुना बैल विकलाय त्यानं मोठा पहिलेच, तो दुसरा आहे की.
हां, म्हणजे जो चनेगावचा नायकांचा जुना वळू होता त्याचा जे मुलगा आता चनेगाव नायकांकडे आहे त्याची पैदास आहे.
हा हा आहे की त्याची पैदास.
असं होय. वय काय कालवडीचं?
पाचवा महिना चालू आहे आता, पाच महिन्याचा आहे काल.
हां, पाचवा महिना. पाहू शकता खाण्यापिण्याचे आबळ खूपच इरी गेलेलं कालवड आहे, पण चेहऱ्याला खूप सुंदर देखणं आहे. पाहू शकता चनेगाव लाईन, सिद्धापूर खान, जुना सिद्धापूर लाईनचा जो वळू आहे त्याच्यासारखी चेहरेपट्टी आहे. आपलं नाव पत्ता सांगा की.
गिरमल चंद्रमोहन माने,
हां, गाव,
गाव कुरगोट, जिल्हा सोलापूर, तालुक दक्षिण सोलापूर.
तालु, Mobile number.
Mobile त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो सात चौऱ्याऐंशी पंचावन्न.
हां, ओके, धन्यवाद. पाहू शकता कोसा खिल्लार सुंदर देखणी कालवड आहे. ह्या भागात चनेगाव आणि सुरेश गौड धुळखेड पाटील यांचे दोन वळू होते. पहिला मेतवडे सरजा आणि तिकोंडे राजा लाईनचा त्यांच्याकडे होते. शिवाय चनेगाव तिथून दोन तीन किलोमीटरवरच आहे त्या गावापासून. चनेगावच्या नायकांकडं दोन सिद्धापूर लाईनचे वळू होते. जो ख्वाजाचा वडील होता, जो आता खंडेराजुरी यांच्याकडे आहे, मिरज तालुका मिरज येथे. या पट्ट्यात भरपूर सिद्धापूर लाईन, तिकोंडी लाईन, मडज नळकाम्या लाईन खूप सुंदर आखीव रेखीव देखणे खिल्लार तुम्हाला भेटतात. मला कालवड कोणाची आहे?
ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಎರಡು.
वय काय आहे कालवडीचं?
ಕಿಮ್ಮತ್ತ
एक वर्ष.
ಒಂದೇ ವರ್ಷ.
कुठल्या वळूची पैदास?
शेगाव शेगाव मास्तर,
ಏಕ್ ಮನ ಶೇವರ್ ಶೇಗ ಶೇಗ ಮಾಸ್ತ.
कुठले?
शेगाई मास्तर, अक्कलकोटा.
शेगाव, अक्कलकोट. वळूची पैदास आहे. तिथला वळू आहे अक्कलकोटचा. काय किंमत सांगितली?
ಒಂದ್ ಲಾಖ.
पन्नास हजार. मालकाचं नाव?
ಶರಣ ಬಸಪ್ಪ ಕೌಲ್ಗಿ.
ಶರಣಬಸಪ್ಪ ಕೌಲಿಗೆ.
सिद्धाप्पा चनबसा कौलगी, गाव आगरखेड, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
ಶರಣಬಸಪ್ಪ ಕೌಲಿಗೆ. ಅಗರ್ಖೇಡ, ಇಂಡಿ.
मोबाईल नंबर
ಹೇಳ ನಂಬರ್ ಹೇಳ.
हां
ನಿನ್ ನಂದು ಹೇಳ, ನಂದು ಹೇಳ ನಂಬರ್ ಬರ್ಬಿಟ್ಟಲ್ಲ.
double seven six zero eight four one eight seven zero. पाहू शकता हायवेवरून आत आल्यानंतर तिसऱ्या लाईनला लगेचच रोडपासून ही कालवड आहे. चेहरेपट्टी जबरदस्त, एकदम खोंडासारखी सुंदर देखणे आहे आणि पाहण्यासारखी सुंदर देखणी चेहरेपट्टीची कालवड आहे. कवचित कालवड एवढं आखीव रेखीव सुंदर देखण्या चेहरेपट्टीच्या आहेत, पाहू शकता. कोणत्या वळूचं खोंड आहे?
ಹಾಂ,
कोणत्या वळूचं खोंड आहे? वडील आप्पा
ಅಪ್ಪ ಹಮಾರ.
कोणता? वयस
ವಯಸ್ಸು ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳು, ನौ ತಿಂಗಳು.
नऊ महिने.
ಹ್ಞೂ
काय किंमत सांगितली?
ಓ ಬರ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
तीन लाख रुपये सांगताय. कोणत्या लाईनच्या वळूच आहे?
ಸಿದ್ದಾಪುರ ರೇಂಜ್.
सिद्धापूर लाईन.
ಹ್ಞೂ
ह्याचा आप्पा कोणाकडे आहे?
ದೇವದಾಳ್ ರಾಜು, ದೇವನಾಳ್ ರಾಜು.
देवनाळ राजू, जत, तालुका देवनाळ.
ಹ್ಞೂ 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 ಅದು ಹಂಚ ಬೈಲ
हां,
ಅವ್ರಿಗೆ ಮಾರಿದ ಹೇಳ್ರಿ ಅವಕ್ಕೇನು.
आमचं बैल त्यांना ऐकले ते.
तुमचा बैल त्यांना देवनाळ राजू, त्यांचं आडनाव काय? दुधाळ आहे का?
ಹಾಂ, ದೂದಾಳೆ. ಹಾಂ, ದೂದಾಳೆ ದೂದಾಳೆ.
हां, दुधाळ यांना विकलाय, त्या बैलाची पैदास आहे, बरोबर?
ಹಾಂ ಹ್ಞೂ
बरं, तुमचं नाव सांगा.
ಮಹಾದೇವ್ ಸೋಮಲಿಂಗ್ ಸಾವ್ಕಾರ್.
Mahadev Somling Savkar.
ಒಂದ್ಸಲ ಹೇಳಿದ್ರಾಯ್ತು.
Mobile number?
Nine four eight zero double three five eight zero five.
हां हां. गाव बसना.
Basnal.
ठीक, ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकार सुंदर आखीव रेखीव देखणा जातीवंत खोंड आहे. पाहू शकता सुंदर कालवड आहे, छान सुंदर देखणी, आटोपशीर गवळारू, चेहरेपट्टी सुंदर. मला कोणाचे कालवड आहे? सात महिने.
ಹಾಂ, ಈ ಬಸ್ನಾಳ ರಾಜೇಶ್.
कुठल्या वळूची पैदास आहे? बसनाळ राजा. बसनाळ वळू मालकांचं नाव काय?
ಅವನ ಹೆಸರೇನು? ಅಪ್ಪಶ
अप्पाशा
ರಾಠೋಡ್. ಹೌದಾ?
अप्पाशा राठोड. त्यांच्या समोर ते खोंड आहेत त्यांच्या
ಈ दोन्ही वळू त्यांचे.
ह्या मालकांचं का?
युट्यूब चॅनल कुठलं तुमचं?
हां, काय किंमत सांगितली?
तुझी एक लाख सांग.
एक लाख रुपये. किम आपलं नाव पत्ता सांगा.
आमचे दर आहे गुंडवरजी, कॅतनकेरी, तालुका इंडी, वि- जिल्हा विजापूर.
तालुका, Mobile number?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पस्तीस एकसष्ट बासष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पस्तीस पस्तीस एकसष्ट बासष्ट. ओके. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पंचवीस हजार रुपये. किती वेताल गाभ आहे?
ಎಷ್ಟು ತಿಂಗಳಿಗೆ ಗಬ್ಬ ಅದತ್ರಿ? ಛೇ ಛೇ.
पाच सहा महिनेच गाभ आहे. दूध किती देते?
ದೂರ चार
चार लिटर.
एक वेळेचं चार लिटर.
हा.
मालकाचं नाव पत्ता?
ಪತ್ತ ಉಗದಡ್ಡಿ ನಗಟಾಣ ವಿಜಯಪುರ.
ಗುಗ್ದಡಿ,
ಫೋನ್ ನಂಬರ್
उगदंडी, तालुका
ತಾಲೂಕಾ ವಿಜಯಪುರ.
ಬಿಜಾಪುರ.
विजापूर, जिल्हा विजापूर.
ಹ್ಞೂ.
मालक आहे सर
ಹಾ.
ಮಾಲಕ್ ಹೆಸರ?
ಮಾಲಕ್ ಹೆಸರು ಶರಣಪ್ಪ ಪರ್ಸಪ್ಪ ಹಿರೇಕುರ್ಬರ್. ಹೇಳು ನಿನ್ನ ಮಾತು.
शरणप्पा परसप्पा हिरेकुरबर.
ಪರ್ಸಪ್ಪ ಹಿರೇಕುಮಾರ್. ಹಿರೇಕುರ್ಬಾರ್.
धन्यवाद. मोबाईल आहे?
ಹಾಂ,
हां, सांगा.
ಸಾಕ ಇದು.
ನಂಬರ್ ಹೇಳು.
ಎಂಟು ಒಂಬತ್ತು
ಆಟ ನौ.
हां
ಹ್ಞೂ.
ಏಳು ಜೀರೋ
ಸಾತ ಜೀರೋ.
हां
ಹ್ಞೂ.
ಡಬಲ್ ಮೂರು
ಡಬಲ್ ತೀನ್.
हां
ಡಬಲ್ ಏಳು
ಡಬಲ್ ಸಾತ್.
हां.
ಆರು ನಾಲ್ಕು.
ಹಾಂ, ಛೇ ಚಾರ್.
ओके, धन्यवाद. पाहू शकता सुंदर चेहरेपट्टीची गाय आहे आणि चांगली वंशावळ आहे जुन्यातली. चेहऱ्याला सु सुंदर आहे, कपाळाला रुंद आहे आणि डोळे, नाक, कान एकदम छान आहे. पाहू शकता दुधाची वंशावळ. मला कोणाची गाय आहे? गाय खाली हे आहे काय, कालवड का खोंड? कालवड आहे. कुठल्या वळूची कालवड आहे? तो काजळी खिल्लार, तो काजळी खिल्लार शेवटला आहे तो.
हम्म.
काय किंमत सांगितली?
हा, तीस तीस.
तीस हजार रुपये. गाय दूध किती देते?
दूध आपण पिळलं नाही.
पिळले नाही. आपलं नाव पत्ता सांगा.
पटना.
मालक आहे सर?
मुत्तप्पा.
पूर्ण
पूर्ण मु- मुत्तप्पा सिद्धराम गोडेकर.
गाव, तालुका, जिल्हा विजापूर.
पटनाळ. इंडी.
Mobile number?
Eight nine seven zero five double two nine double four.
हां हं, हं. Okay, धन्यवाद. पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता खिल्लार गाय. मालक तुमची गाय आहे का? गाय किती वेताल गाब आहे का आता?
गाव देत नाही, गाई गाई देत नाही.
विकाय नाही आणली? खोंड आहे. हा चालतंय, ओके. पाहू शकता हा खोंड आहे. खोंड विकाय आणलाय फक्त. पाहू शकता अशा प्रकारच्या मोठ्या जुन्यातल्या गायी आहेत, एकदम नाजूक चेहरेपट्टीच्या. पाहू शकता, पाहू शकता काळा मोरा खोंड आहे. मालक कोणाचा खोंड आहे? मालक गेलेले आहेत पाणी आणाय म्हणतायत. पाहू शकता रोडच्या कडेलाच आहे. वेले का? वेले काय आहे खाली? पाहू शकता खोंड आहे खाली गायला. हा खोंड आहे आणि गाय आहे. किती वेळ त्याला वेली मालक हे? दोन वेळेचं चार लिटर दूध देते म्हणतायत. आणि खाली खोंड आहे, पाहू शकता. हा पन्नास हजार सांगतायत खोंडासह. चेहऱ्याला खूप सुंदर गाय आहे, पाहू शकता.
ಅರಮನಪ್ಪ ಅರಮನಪ್ಪ ಜುಲ್ಪಿ.
यावर
ಲೋಣಿ ಜುಲ್ಪಿ.
तालुका
चडचण तालुक चडचण, जिल्हा Vijapur.
तालुका चडचण, जिल्हा Vijapur. Mobile number
Nine seven four three nine six triple eight four.
nine seven four three nine six triple eight four. तो खोंड तुमचा आहे का?
कोणसा?
पाहू शकता गाय दुधाची वंशावळ आहे गाय, अशा प्रकारची गाय आहे, पाहू शकता. ते वय काय आहे खोंड खोंडाचं वय असं?
ವಯಸ್ಸು ಪಾಂಚ್ ತಿಂಗಳ.
हां, पाच वर्ष महिने.
ಪಾಂಚ್ ತಿಂಗಳ.
किंमत आहे
ಕಿಮ್ಮತ್ ಏಕ್ ಲಾಖ ದಹ ಹಜಾರ್.
एक लाख दहा हजार. कुठल्या वळूची पैदास आहे आप्पा?
ಅಪ್ಪ ಮನ್ಯಾಗ ಮನ್ಯಾಗ.
हां, यावर लोणी बिके, तालुका?
ಲೋಣಿ ಬಿಕೆ. ತಾಲೂಕಾ ಚಡಚಣ, ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
मालक हे सर
ಮಾಲಕ್ ಜಟ್ಟಪ್ಪ
जटप्पा.
ಮಾಳಾಬಗಿ.
यावर
ಮ ಲೋಣಿ B K Loni.
Mobile number?
Mobile number ಬಾಯ್ಪಟ್ನ ರೀ.
मोबाईल नंबर नाही, ठीक. पाहू शकता एकदम सुंदर मोठ्या मापाचा ताकदीचा बैल आहे. मालक कोणाचा आहे हा? हा कोणती उमराणी? चडचण उमराणी. किती दात आहे आता? सायदाती. कशासाठी वापरलाय? कशासाठी वापरला?
गाय भरवाय वापरला का शेतीला? गाय भरवाय. कुठल्या वंशावळीत नाही?
हे तिकुंडीची.
ती कोंडी विकायला आणला का प्रदर्शनला?
हां.
प्रदर्शन. मालक नाव?
हां, भीमाशंकर मल्लिकार्जुन पेरू,
मालक गाव?
उमराणी.
तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हां हां.
Mobile number?
Seven four triple one eight zero six five eight.
हां. पाहू शकता कशा प्रकारचा मजबूत चडचण उमराणी. पाहू शकता अशा प्रकारचा वळू आहे. जबरदस्त ताकदीचे वळू आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.